नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात कानू आणि एकनाथ वारीला जाण्यासाठी खूप हट्ट करतात. एकनाथ म्हणतात की काहीही झालं तरी मला वारी चुकवता येणार नाही. हे ऐकून सारंग त्यांना काळजी न करायला सांगतो. तो म्हणतो की तुमचा मुलगा आजारी असला तरी तुमचा जावाई खंबीर आहे. जावाई मुलासारखाच असतो ना, मी तुमची वारी नक्कीच पूर्ण करीन. सावलीला प्रश्न पडतो की सारंग हे सगळं कसं करणार? त्यावर सारंग तिला काळजी न करायला सांगतो. तो बाजूला जाऊन दोरी आणि लाकडाच्या मदतीने एक कावड बनवतो. या कावडमध्ये एका बाजूला कानूला आणि दुसऱ्या बाजूला एकनाथला बसवता येणार असते. ही कावड घेऊन तो कानू एकनाथ आणि सावली समोर येतो आणि म्हणतो, बाबा तुमचा श्रावण बाळ तयार आहे तुम्हाला विठ्ठलाकडे घेऊन जायला. हे पाहून तिघांनाही खूप आनंद होतो. सारंग त्या दोघांच्या पाया पडतो आणि त्यांना कावडमध्ये बसून विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघतो. तर इकडे घरात तिलोत्तमा, ऐश्वर्या, सनी आणि सारंगचे वडील चिंतेत असतात. सारंगचा फोनही लागत नसतो. सारंगचे वडील तिलोत्तमाला धीर देतात की सारंग लवकरच घरी येईल. पण ऐश्वर्या सावलीवर आरोप करते, बाबा ती सावली त्यांच्यासोबत आहे आणि ती काहीतरी संकट ओढवून घेईल, ज्याचा त्रास सारंगला होईल. ती नेहमी अडचणी निर्माण करते आणि सारंग त्या सोडवत बसतो. तेवढ्यात तारा आणि जयंती येतात. तिलोत्तमा त्यांना विचारते की सारंग आणि सावली कुठे आहेत हे कळले का? तारा नाही म्हणते आणि विचारते की फराळाचं काय करायचं आहे. हे ऐकून तिलोत्तमाला तारावर खूप राग येतो. ती म्हणते, घरात काय चाललंय याची तुला अक्कल आहे का? सारंग सापडत नाहीये आणि तुला उपवासाच्या फराळाची पडली आहे. जयंती लगेच मध्ये बोलून म्हणते, तसं नाही, जर तुम्ही अचानक फराळाला किंवा साबुदाणा खायला मागितला तर साबुदाणा आधी भिजवावा लागेल ना. यावर तिलोत्तमाला आणखीनच राग येतो. ती जयंतीला म्हणते, जयंती तू आमच्या घरची पाहुणी आहेस, त्यामुळे स्वयंपाकघरात डोकावू नकोस. ऐश्वर्या बोट दाखवत जयंतीला लांब राहायला सांगते. ऐश्वर्या ताराची बाजू घेऊन तिलोत्तमाला समजावते की आई, ताराला असं म्हणायचंय की उद्या परत गोंधळ नको व्हायला. एका माणसामुळे आपण सगळ्यांचं वेळापत्रक थांबवू शकत नाही ना, म्हणून ती विचारायला आली. त्यानंतर त्या तिघी तिथून निघून जातात. तिलोत्तमा म्हणते, आपल्या सारंगला अजून काय काय भोगावं लागणार आहे त्या सावलीमुळे काय माहीत. इकडे सारंग कावड घेऊन एकनाथ आणि कानूसोबत वारीत सामील होतो. तो सगळ्यांसोबत चालतो, खातो, पितो आणि भजनही गातो. सावली त्याला पूर्ण साथ देते. सावली सारंगचा हात हातात घेऊन त्याला म्हणते, सारंग सर, तुम्ही माझ्या आईवडिलांसाठी जे काही केलं आहे त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानते. तिकडे तिलोत्तमा आणि सारंगचे वडील अजूनही चिंतेत असतात. तेवढ्यात सनी, बबलू आणि सोहम येतात. तिलोत्तमा त्यांना काही कळले का असे विचारते. सोहम सांगतो की सी सी टी व्ही फुटेजनुसार सावली वहिनी फलटणमध्ये उतरली आणि खाजगी गाडीने गेली. तिलोत्तमा सावलीला मूर्ख म्हणून सारंगबद्दल विचारते.
सोहम सांगतो की हायवेच्या फुटेजनुसार सारंगदादाची गाडी पंढरपूरच्या दिशेने गेली आहे. त्याची गाडी रस्त्याच्या बाजूला पार्क केलेली असून तो तिथून चालत गेला आहे. तिलोत्तमा तो चालत गेला हे ऐकून विचारते. सोहम म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, तो वारीच्या रस्त्यावर आहे, तिथे खूप लोक आहेत, त्यामुळे घाबरण्यासारखं काही नाही. सारंगचे वडील म्हणतात, विठ्ठलाची लीला कुणाला कळली आहे का? लाखो भाविकांची विठ्ठलावर श्रद्धा आहे, वेळ पडल्यास तो चमत्कारही करेल. शेवटी आता सारंग, सावली, एकनाथ आणि कानू पंढरपूरमध्ये पोहोचलेले असतात आणि विठ्ठलाचे दर्शन घेतात. इकडे तिलोत्तमा थेट पंढरपूरला जायला निघते. घरातील सगळे तिला थांबवतात आणि सोहम म्हणतो, आई तुला तर विठ्ठलावर विश्वास आहे ना, मग तू अशी का काही करतेस? सारंगदादाला काही होणार नाही. पण तिलोत्तमा म्हणते, नाही, त्याला एकट्याला भीती वाटते, त्याला अंधाराची भीती वाटते, मला तिथे गेलंच पाहिजे. आता हे सगळे विठ्ठलाच्या मंदिरापाशी पोहोचलेले असतात. सगळे लोक सारंगकडे पाहत असतात, कारण त्याने आपल्या खांद्यावर कावड घेतलेली असते आणि त्यात एकनाथ आणि कानू बसलेले असतात. विठ्ठलाच्या मंदिरासमोर सारंग त्यांना खाली उतरवतो. त्यानंतर एकनाथ सारंगचे खूप आभार मानतो. एकनाथ म्हणतो, जावई बापू, आजपर्यंत विठ्ठलाचं नामस्मरण करत आलो, विठ्ठलाने जी शिकवण दिली त्याचप्रमाणे माणसा माणसात देव शोधत आलो, पण आज पांडुरंगाने प्रत्यक्षात तुमच्या रूपात मला दर्शन दिले. माझ्या पांडुरंगाने स्वतःच्या खांद्यावर आम्हा दोघांना घेऊन आमची वारी पूर्ण केली. यावर सारंग म्हणतो, कुठून येतो एवढा विश्वास, कुठून येतं एवढं बळ, कसली ही ओढ ज्यामुळे प्रत्येक वारकरी मैल न मैल चालत पंढरपूरपर्यंत येतो फक्त पांडुरंगाला भेटायला. बरेच प्रश्न होते माझ्या मनात, आज सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला मिळाली. आज तुमच्यामुळे माझी वारी पूर्ण झाली. आजवर खूप श्रीमंती पाहिली मी, खूप पैसा पाहिला, आज माझ्या खिशात काहीच नाही आहे, पैसे पण नाहीत, गाडी पण नाही, पण पांडुरंगाला भेटल्याचं समाधान आहे आणि हे आयुष्यभराचं समाधान मी माझ्यासोबत घेऊन चाललोय आणि हे सगळं घडलं ते माझ्या बायकोमुळे, सावलीमुळे. तो सावलीला हात जोडतो, सावली देखील त्याला हात जोडते. सगळ्यांसमोर तो सावलीच्या पाया पडतो. त्यानंतर सारंग विठ्ठलाला हात जोडून नमस्कार करतो. या भागातून आपल्याला निस्वार्थ प्रेम, कुटुंबासाठी घेतलेली मेहनत आणि श्रद्धेची शक्ती याचा अनुभव मिळतो. सारंगने आपल्या कृतीतून श्रावणबाळाची भूमिका साकारली आहे, तर तिलोत्तमाची आईची माया आणि काळजी दिसून येते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.